शेतकरी बांधवांनो, मी निलेश कानवडे, krushi Tantra Seeds प्रतिनिधी. आज तारीख आहे तेरा जुलै दोन हजार चोवीस. तर आता सध्या आपण ही परत F one Vaishali या व्हरायटीची मुलाखत घेणार आहे. शेतकऱ्याकडनं सर्व काही जाणून घेणार आहे या F one Vaishali या व्हरायटीबद्दल. तर नमस्कार सर.
नमस्कार.
सर, तुमचं पूर्ण नाव व तुमचा ॲड्रेस सांगा पूर्ण.
नाना हनुमंत शेंडगे, मुक्काम पोस्ट बोहाळी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
ओके. जी F one Vaishali variety लावली तिचं का लावली तुम्ही, निवडायचं तिच्या मागचं कारण काय?
रोगाला कमी बळी पडते, जास्त दिवस चालते.
हम्म, हम्म. तुम्हाला हिची माहिती कुठून भेटली या व्हरायटीची?
कानवडे सरांकडून.
ओके. तर आता सध्या किती महिने झाले व्हरायटी लावून?
आपली तीन मार्च ची लागण आहे.
तीन मार्च लागण आहे, त्याच्यानंतर पूर्ण आपला प्लॉट टेम्परेचरमध्ये होता, बरोबर?
हा, पूर्ण पाणीच नव्हतं, नुसतं फक्त झाड जगण्यापुरतंच सोडत होत पाणी.
म्हणजे व्हरायटीचा काही प्रॉब्लेम नव्हता तुमचं, तुम्हाला पाणी कमी होतं त्याच्यामुळं म्हणजे सेटिंगचा वगैरे प्रॉब्लेम होत होता.
उघडतच तेवढं. हा, सेटिंगचा आपण बाकीच काय सोडत म्हणजे त्याला काय नुसतं फक्त महिन्यातनं दोन फवारणी आणि पाणी.
दुसरे खतं वगैरे काहीच नव्हते चालू का?
काय काय सोडलंच नाही, पाणीच नव्हतं, शेवटच्या झाडापर्यंत पाणीच पोचत नव्हतं ट्रिप.
Okay okay. तरी पण एवढं म्हणजे पाण्याची कमतरता असून तरी पण व्हरायटीचं झाड कुठे मेले वगैरे का झाडं?
झाडं कुठं मरली नाही ती, फक्त टेम्परेचर लहान असतानाच तुटाळ झाली.
Okay okay. तर आता सध्या किती तोडे केले तुम्ही?
पहिला तोडा माझा तीस किलोचा निघाला, आज दुसरा तोड्याचा लास्ट दिवस झाला, दोनशे ऐंशी किलो निघाला.
किती क्षेत्र आहे तुमचं?
आपले एकर क्षेत्र आहे, पण त्याच्यात आपण दोन हजार झाडं लावली.
दोन हजार झाडामध्ये पहिला तोडा किती निघाला?
पहिला तोडा एकतीस किलो,
नंतरचा तोडा?
दोनशे सत्तर किलो, आणि अजून एक दहा किलो निघत राहिले, एक थोडी लाईन तोडायची.
ओके. तर आणि तुम्ही आंतरपीक घेतले?
डाळिंब अधिक ककडी, कोल्हापूर ककडी, नंतर मिरची
ओके ओके. तर आता तुम्ही झाडाला लागलेली मिरची वगैरे किंवा मिरची लागलेली का झाडाला तुमच्या?
लागलेली.
दाखवा बरं झाडाला लागलेली मिरची किती आहे तुमच्या झाडांना. असं प्रत्येक झाडाला अशी मिरची लागली की एकदम भरगच्च?
असं प्रत्येक झाड
आणि मिरची Okay okay.
आज तोडा झालेला.
आणि जो जी जी लाईन तोडायची राहिली ती लाईन कोणत्या साईडला आहे?
खालच्या साईडला.
हा, दाखवा बरं तिकडे जाऊन. शेतकरी बांधवांनो, तुम्ही बघू शकता हा दोन हजार झाडांचा प्लॉट आहे F one Vaishali मिरचीचा. पंढरपूर या एरियामध्ये हा प्लॉट आहे.
हां, तुम्ही बघू शकता माल कसा लागलेला आहे, एकदम भरगच्च असा माल लागलेला आहे सर.
हा, भरपूर माल आहे.
तरी एका झाडाला किती माल निघत असेल तरी?
हा, मला एका किलोच्या पेक्षा बी जास्त माल निघतो.
हा का? मी दाखवा अजून झाड. हां, हे बघू शकता माल कशा प्रकारे. मिरच्या तोडा बरं, चार पाच मिरच्या तोडा हातामध्ये.
क्वालिटी एक नंबर अजून मार्केटमध्ये दहा पंधरा रुपये जास्त जाते इतरापेक्षा.
आता या म्हणजे तेरा तारखेला आता सध्या बाजार काय चालू आहे?
पंचेचाळीस रुपये सकाळी, पंचेचाळीस रुपये.
पंचेचाळीस रुपये जाते का?
हा, पंचेचाळीस, बाकीचे तीस पस्तीस रुपये.
क्वालिटी जी आहे म्हणजे वजन वगैरे किती आहे का?
वजन भरपूर आहे, फक्त एक नंबर वजनाला.
वजनाला एक नंबर आहे ना?
हा, ते भरपूर.
तरी आताच म्हणजे झाडाला फुटवे वगैरे कसे, रोगाच्या बाबतीत कशी, किती खर्च केला आतापर्यंत तुम्ही मार्च पासून?
मार्च पासून महिन्याला फक्त दोन फवारण्या.
हां हां,
पाऊस पडल्यापासून, सेटिंग झाल्यापासून तेरा चाळीस तेरा लिक्विड हे एवढं सोडले, बाकी काय नाही सोडलं.
म्हणजे काहीच सोडलेलं नाही बाकीचं.
नाही नाही, शे- शेणखत दीड डम्पिंग शेणखत घातलंय ते दीड ट्रॉली
हम्म हम्म. वरखत वगैरे किती टाकलं होतं?
सुरुवातीला. वरखत काहीच टाकत नव्हतं, फक्त शेणखत त्याच्यावर ला लाग लागण केली.
Okay okay. तर मला एक एक विचारायचं आहे, आता या ठिकाणी जर दुसरी रेग्युलर जर व्हरायटी असती तर टिकली असती का?
नंतर हा, नाही नाही, टिकली नसती.
का बरं नसली टिकली? <laughs>
F one Vaishali असल्यामुळे टिकली.
हा का? रोगाच्या बाबतीत रोगाच्या बाबतीत कशी व्हरायटी?
हा, रोगाला लवकर बळीच पडत नाही. महिन्यातून दोन फवारणी फक्त मी घेतो त्याच्या.
महिन्यातून दोन फवारणी घेतल्या तुम्ही आणि रोगाला बळी पडत नाही. आणि हिचा तोडा किती अंतरावर येतो?
हा हा,
तो तोड्यामधलं अंतर किती? आता पहिला तोडा किती दिवसात केला होता?
आपण आपला आठ दिवस गेल्या शनिवारीच पहिला तोडा केलता, या शनिवारी दुसरा केला.
आता परत मागं परत लोड झालाय ना पूर्ण?
हा, भरपूर आहे.
ओके सर, धन्यवाद सर.